मला जर प्रकर्षानं आठवण कोणाची होत असेल तर हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरेंची आठवण होती आहे. आज जाती जातीबद्दल आपण बोलतो आहोत, जगाच्या पाठीवर असा एकच नेता होऊन गेला, असा एकच नेता होऊन गेला. आठवत असेल याच सभागृहामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी, आदरणीय पवार साहेब आणि स्वर्गीय बाळासाहेबांबद्दल एक कसला तरी अभिनंदनाचा ठराव आला होता. मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होतो आणि त्यावेळेला बाळासाहेबांना जातीवादी जातीवादी म्हणून काही लोक म्हणत होते. मी ताडकन मंत्री असताना उठलो. बाकी काही बोला पण बाळासाहेबांना जातीवादी बोलू नका आणि ते मी सहन करणार नाही. आणि शेकडो उदाहरणं सांगितली. आज बाळासाहेबांची मला आठवण येते, आठवण येते. बाळासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं, अरे हे जाती जातीचे भेदभाव करू नका रे, जातीला पोट असतं, पोटाला जात नसते. हे सांगणारे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे होते. जातीला पोट असतं, पोटाला जात नसते. जात बघून ही सगळी सरकारी पैशांची विभागणी करू नका, तर ज्याच्या पोटाला भूक आहे तो कुठल्याही जातीचा असू द्या, त्याला मदत करा. हे सांगणारे हिंदू हृदय सम्राट मान्य बाळासाहेब ठाकरे होते. जे भुजबळ साहेब सांगतात ना, मी मंडल आयोगाकरता तिकडे गेलो, खरं तर मी आता ते उगाच चिडाचिड होईल म्हणून मी सांगणार नाही, वस्तुस्थिती निराळी आहे ती, पण मी ते आता भानगडीत जाऊ इच्छित नाही.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.